कुंकू आहे ना हे सर्व कार्यक्रमाला आपल्याला उपयोगी पडतं. त्याचप्रमाणे आता मकर संक्रांत आली आहे आणि मकर संक्रांतीमध्ये खास आपल्याला कुंकूचा वापर जास्त होतो. नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सर्व महिलांना आज खास व्हिडिओ दाखवणार आहे, महिलांसाठी खास, म्हणजे ज्या लग्न करून नवीन सुवासिनी असतात त्या लोकांना हळदी म मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच जण हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. हळदी कुंकू म्हटलं तर नवीन मुली जेव्हा लग्न करून माहेरी येतात त्यावेळेस माहेरी कुंकू लुटायचा एक प्रोग्राम असतो. त्यावेळेस हळदी कुंकू दिल्यानंतर आपण दोन वाट्यांमध्ये असं कुंकू ठेवतो आणि त्यानंतर स्वतः हे कुंकू घ्यायचं असते, त्यालाच आम्ही कुंकू लुटणे म्हणतो. तर आमच्या भागामध्ये कुंकू लुटलं जातं, त्यासाठी बरेच जण असा कुंकूचा भरपूर वापर केला जातो. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या हळदी कुंकूचा प्रोग्राम होत असेल. तर मी आज तुम्हाला खास हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी कुंकू आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आपण जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. कुंकू बनवणार आहोत ना, ते अगदी तीन साहित्यापासून बनवणार आहोत. मोजकी साहित्य, जास्त काही साहित्य नाही आहेत, कारण आपण कसं दुकानामध्ये गेलो तर जे कुंकू आणतो ना ते बऱ्याच वेळा केमिकल युक्त असं कुंकू असतं आणि त्याची ॲलर्जी देखील होते आणि कुंकू ना थोड्या दिवसांनी ते त्याचा कलर देखील उतरतो. म्हणून आपण घरच्या घरी कसं कुंकू बनवायचं अगदी सोप्या पद्धतीने. मी आता साहित्य घेतलं आहे, एक वाटी हळद घेतली आहे, जी आपण घरगुती जी भाजीमध्ये वापरतो तीच ही हळद आहे. त्यानंतर खायचा चुना घेतला आहे. चुना म्हटलं तर बरेच जण आपण जे खायचं पान वापरतो खातात त्याच्यामध्ये जो चुना वापरतात ना तो हा चुना आहे. आणि एक लिंबू घेऊन त्याचा रस काढलेला आहे. चुना घेतलेला आहे ना तो अगदी बघा मी किती घेतला तो तुम्हाला दाखवते. हा बघा एवढा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया, म्हणजे हा चुना आहे थोडासा आपण भिजत घालूया. चुना आहे ना हा पाण्यामध्ये आपण वितळून घेऊया. ह्याला चुन्याच्या पा पाण्यात निवळीसुद्धा म्हणतात, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर आपण हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. चुना आहे ना मी पाण्यामध्ये हा वितळून घेतलेला आहे. आता मी एक प्लेट घेते. आता ह्यामध्ये आपण सर्व हळद घालायची आहे. आता जेवढं तुम्हाला कुंकू बनवायचं आहे ना तेवढं तुम्ही हळद घ्या. आता ह्यामध्ये मी थोडीशी चुन्याची निवळी घालते, थोडं थोडं घालायचं. त्याच्यानंतर लिंबूचा रस थोडासा घालायचा आहे, कारण कुंकू म्हटलं तर देवासाठी पण भरपूर असा कुंकू लागतं आपल्याला. त्याचप्रमाणे कुंकू लुटतात त्यावेळेस बऱ्याचशा महिला अशा कुंकू घेऊन जातात, म्हणजे पेपरमध्ये बांधून, तो त्यांचा हक्क असतो त्या दिवशी. त्याच्यामुळे बरंचसं असं आपण कुंकू घरात बनवलं तर त्याचा उपयोग होईल, म्हणून खास मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. आता पुन्हा मी थोडंसं असं घालून घेते.
असं थोडं थोडं घालत राहायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर का तुम्हाला हे प्रमाण असं वाटलं, जर का लागलं पुन्हा लिंबूचा रस किंवा चुन्याची निवडी लागली तर तुम्ही पुन्हा बनवू शकता. पण हे थोडंसं हळदीमध्ये घालायचं आणि थोडं थोडं असं प्रेस करून चोळून असं घ्यायचं आहे. एक दोन मिनटं असं व्यवस्थित चोळून चोळत राहायचं असं हळदीला, का मग कलर खूप छान येतो. अगदीच तुम्हाला काही वाटलं की पुन्हा पाणी कमी पडले तर तुम्ही ह्याच्यामध्ये रेडी करू शकता. आता मी ना लिंबूचा रस तर पूर्ण घातलेलाच आहे, पण थोडंसं मी पुन्हा हे चुनाचं पाणी आहे ना ते करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडंसं घालूया पुन्हा. हे बघा लगेच कलर ना चेंज होतो असा. हे बघा, तर आता पुन्हा आपण असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं. बघू शकता बऱ्यापैकी हा कलर आहे तो चेंज झाला आहे. अत्तर घालते थोडंसं, म्हणजे आपलं सात्विक असं कुंकू रेडी होईल आणि सुवास देखील खूप छान येईल. जर का तुम्हाला अत्तर नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण आपण देवासाठी वापरतो त्यामुळे थोडंसं असं अत्तर घातलं तर सुवासिक असं कुंकू रेडी होईल. आता हे सुद्धा आपण एक पाच मिनिटासाठी असं चोळत राहायचं, म्हणजे मस्त असं व्यवस्थित लागून जातं. आता हे कुंकू आहे ना मी सर्व एका प्लेटमध्ये टा टाकून घेते आणि त्यानंतर आपण हे सुकवून घ्यायचं आहे. हे कुंकू आहे ना मी फॅनवर सुकवणार नाही आहे, कारण फॅनवर कसं टाकलं तर ते उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण एक जवळजवळ सात ते आठ तासासाठी हे व्यवस्थित सुकवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण कोरडं झालं पाहिजे. आणि त्याच्या जर का तुम्ही एक दिवस सुकत घातलं ना तरीसुद्धा चालेल, उन्हावर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. असंच आपण एक साईडला रूममध्ये किंवा घरामध्ये कुठेही ठेवून हे कुंकू सुकवून घ्यायचं. पूर्ण कोरडं पाहिजे, म्हणजे पूर्ण सुकलेलं कुंकू रेडी पाहिजे. आता हे सर्व मी असं पसरवून ठेवते. कुंकू आहे ना हे पूर्ण एक दिवस हे सुकवून घेतलेलं आहे. सुकवणं सगळ्यात मह-, महत्त्वाचं आहे. एकदम आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. हे बघा एकदम मस्त असं सुळसुळीत आहेत. ह्याच्यामध्ये ना अधूनमधून मी हात फिरवून हे गुठळ्या असतात ना ते आपण फोडून घ्यायचे असतात. आता ह्या बऱ्याचशा बाकीसुद्धा असतात, तर आपण हे कुंकू आहे ना हे सर्व चाळून घ्यायचं आहे. कलर देखील खूप छान आहे. आणि कुंकू हे आपलं ना घरच्या घरी आपण रेडी करतो, त्याचप्रमाणे ओरिजिनल असं आपल्याला हे कुंकू रेडी मिळतं. फक्त थोडासा कसं हळदमध्ये, हळद ही वेगवेगळ्या प्रकारची येते दुकानात, त्यामुळे कलरमध्ये थोडासा फरक होऊ शकतो. तर आता हे सर्व चाळून घ्यायची. आणि हे जे तुम्हाला दिसतात ना हे गुठळे, म्हणजे हे आपले थोडेसे असे गुठळेसारखे आहेत, हे गुठळे आहेत ना पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घ्यायची, म्हणजे पुन्हा ही बारीक अशी पावडर होईल. आता हे सर्व मी चाळून घेते. हे सर्व कुंकू आहे ना मी चाळून घेतलेलं आहे आणि मस्त अशी पावडर ह्याची रेडी झाली आहे. म्हणजे देवासाठी खास हे कुंकू रेडी झालेलं आहे. आणि आता येत्या संक्रांतीला म्हणजे मकर संक्रांतीला खास हळदी कुंकूसाठी अशा पद्धतीने तुम्ही कुंकू करून बघा. अगदी झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये हे कुंकू रेडी होते. त्याचप्रमाणे आपल्या देवांसाठी सुद्धा हे कुंकू रेडी होते.
आपण देवाला रोजच्या रोज तर आपल्याला कुंकू लागत असतेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही आपल्याला ॲलर्जी हाताला होत नाही किंवा हाताचा भरपूर कलर असतो, हाताला कलर लागतो असंही कुंकू रेडी होत नाही, कारण हे आपण हळदीपासून कुंकू बनवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर ते देखील करून घ्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि सगळ्यात टीप म्हटली महत्त्वाची तर कुंकू आहे ना, हे व्यवस्थित सुकवून झाल्यानंतर एक स्वच्छ काचेची बरणी घ्या आणि त्याच्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे हे व्यवस्थित टिकून राहतं. धन्यवाद.